नमस्कार मित्रांनो, ज्यांना ज्यांना CSC ID काढायचं मित्रांनो, त्यासाठी बघा हा व्हिडिओ जो आहे महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो. तर काय करा माहिती आहे का, व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुमचा फायदा होईल मित्रांनो. कुठं काय काय छोट्या छोट्या करेक्शन जे चुका होत्या मित्रांनो, त्या न होऊ देता जर तुम्ही TECचा फॉर्म भरला तर तुम्हाला काय होतंय, पुढं फायदा होईल मित्रांनो. जर तुमच्याकडून बाय चान्स एखादी मिस्टेक झाली तर तुमचे 1480 रुपये फुकट वाया जाऊ शकते मित्रांनो. त्यामुळे काय करा माहिती आहे का, व्यवस्थित स्किप न करता व्हिडिओ बघा मित्रांनो. त्यानंतर बघा, आता आपल्याला हा फॉर्म अप्लाय कसं करायचा TEC साठी, तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला सर्वप्रथम गुगलवर यायचं. गुगलवर आल्याच्या नंतर TEC registration search करायचं. ओके, आता मी रजिस्ट्रेशन ऑलरेडी सर्च केलेलं असल्यामुळे TEC इथं ऑटोमॅटिक डिटेल आलं. मी इंटर केलं. इंटर केल्याच्या नंतर बघा, इथं TECचं वेबसाईट आली सर्वप्रथम जी आली तीच. ते रजिस्टर न्यू युजरवर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर असं इंटरफेस येतो मित्रांनो. याच्यामध्ये क्लिअर क्लिअर त्यांनी सांगितलं तुम्हाला, "Enter detail as per your updated Aadhaar card." म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जसं नाव, तुमची जन्मतारीख, तुमचं जेंडर मेल फिमेल, तुमचा ॲड्रेस, तुमच्या वडिलाचं नाव जे जसं असेल तसं सेम तसं तसं भरायचं. जर बाय चान्स तुमच्याकडून एखादी स्पेलिंग मिस्टेक झाली मित्रांनो, तर इथं काही प्रॉब्लेम येत नाही तुम्हाला. तुम्ही TECची एक्झाम देऊ शकता, सगळं असाइनमेंट सोडू शकता. पण ज्यावेळेस तुम्हाला CSCचा अप्लाय करायचं मित्रांनो, त्यावेळेस काय होणार, तुमची TEC invalid दाखवणार. त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, फॉर्म भरत असताना व्यवस्थित फॉर्म भरायचं. आता मी याला कट करतो मित्रांनो. बघा, आता रजिस्टर न्यू युजर, इथं काय येतं, name as per Aadhaar card. आता माझं नाव आहे, माझं नाव रामेश्वर नामदेव घुंगर. ओके, आता मी टाकलं. त्याच्यानंतर माझा मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर टाकला. त्याच्यानंतर माझा ईमेल ID विचारला त्यांनी. ईमेल ID टाकला. त्याच्यानंतर वडिलाचं नाव, त्याच्यानंतर स्टेट निवडायचं मित्रांनो. तुम्ही ज्या स्टेटमध्ये राहता ते स्टेट निवडायचं. त्याच्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट जो असेल ते निवडायचा. मी जालन्यामध्ये राहतो मित्रांनो. त्यानंतर बघा, मेल फिमेल जे असेल तुमच्या आधारवरती टाका. जन्मतारीख जी असेल तुमची ती टाका मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तिथे काय होतं माहिती का, आता जर लेडीजनं जर फॉर्म अप्लाय केला असेल तर काय करा माहिती का, तुमच्या आधारवर जसं आहे तुमच्या मालकाचं नाव असेल इथं, बरोबर, मिस्टरचं नाव असलं तुमच्या, तर काय करायचं, इथं तेच नाव टाकायचं तुम्ही. काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही काय करसाल, तुमच्या इथं तुमचं नाव आणि मालकाचं नाव असल्यामुळे तुम्ही नेम ॲज पर आधार कार्डवर तुमच्या मालकाचं नाव आणि तुमचं नाव टाकसान, परंतु फादरमध्ये तुमच्या जर वडिलाचं नाव टाकलं, डबल तिथं प्रॉब्लेम आहे. त्यामुळे काय करायचं, तिथं तुमच्या मालकाचंच नाव टाकायचं. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ॲड्रेसमध्ये जसं आधार कार्डवर ॲड्रेस आहे तसं टाकायचं. टाकला. तिथं फोटो अपलोड करायचा मित्रांनो. मॅक्झिमम किती साईज सांगली, image size should be maximum 50 KB and type JPG and PNG. JPG मध्ये किंवा PNG मध्ये पाहिजे, 50 KB पेक्षा जास्त किंवा 50 KB असलं तरी चालतंय. तर बघा, त्याच्यानंतर काय करायचं, इथं कॅप्चा फिल करायचं आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर सबमिट करायचं. आता इथं फोटो अपलोड करावा लागेल मित्रांनो तुम्हाला. फोटो अपलोड करण्यासाठी बघा, आता तुम्ही जिथं सेव्ह करून ठेवलेला असेल फोटो, तिथं लाईक फोटो काय करायचा आहे, अपलोड करायचं मित्रांनो. ओके, फोटो अपलोड केल्याच्या नंतर I ॲग्रीवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्याच्या नंतर बघा तुम्हाला ते काय होईल, पेमेंटच्या इंटरफेसवर नेईल मित्रांनो. तिथं फीस दाखवल तुम्हाला किती आहे, तर ती फीस कशी भरायची ते सांगतो मित्रांनो. बघा, असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्याच्या नंतर इथं दाखवतोय फीस किती आहे, 1479.72 पैसे. त्याच्यानंतर इथं QR code दाखवतोय आणि खाली UPI दाखवतोय ID. तर बघा, तुम्हाला स्कॅनरवर सोपं जाईल फोनपेहून, त्यामुळे काय करा, स्कॅनरवर डायरेक्ट पेमेंट मारा मित्रांनो. पेमेंट मारत असताना व्यवस्थित मारा, पेमेंट अगोदर चेक करा तुमच्या फोनपेला आहे का नाही. स्कॅन करून पेमेंट मारल्याच्या नंतर बघा तुम्हाला असं इंटरफेस येईल. काय येईल माहिती आहे का? Your transaction is already exist, please try again. तुमचं पेमेंट वाया गेलं असं समजू नका आणि घाबरू नका, कारण असं जरी एरर आलं तुम्हाला तर तुमच्या ईमेलला आणि साधा SMS तुम्हाला ID आणि पासवर्ड आलेला असतो. जरी पासवर्ड आलेला नाही तर तुमचा पासवर्ड हा तुमचा मोबाईल नंबर असतो. आलेला ID तुम्ही काय करायचं आहे, लॉग इनवर क्लिक करून काय करायचं आहे, लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर युजर नेममध्ये TECचा जो आलेला ID तो टाकायचा. त्याच्यानंतर पासवर्ड जर नसेल आलेला तुम्हाला तर काय करायचं, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर पण काळजीपूर्वक टाकायचा, फॉरगेट पण करू शकता नसेल आलेला मित्रांनो. बघा, त्याच्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्याच्या नंतर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. त्याच्यामध्ये बघा, इथं तुम्ही तुमचा ID password save करू शकता मित्रांनो, तुमचा स्वतःचा लॅपटॉप असेल तर. त्यानंतर बघा, असं इंटरफेस दिसल्याच्या नंतर तुम्ही बघा इथं काय दाखवतो तुम्हाला, डॅशबोर्ड, त्याच्यानंतर लर्निंग आणि त्याच्यानंतर असाइनमेंट. आता बघा इथं हिंदी आणि इंग्लिश दोन्ही व्हिडिओ दाखवलेले मित्रांनो असाइनमेंटचे. ते बघून काय करायचं, तुम्ही तुमचे असाइनमेंट सोडायचे. टोटल 10 असाइनमेंट आहे, 10 असाइनमेंटचे तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहे. बघा इथं असाइनमेंट आहे, या असाइनमेंट जसे असेल तसं ते व्हिडिओ बघायचा आणि ते असाइनमेंट सोडायचे. प्रत्येक असाइनमेंट ही 10 मार्काची, त्याच्यापैकी पास आउट होण्यासाठी तुम्हाला पास होण्यासाठी 4 मार्क पाडावे लागते मित्रांनो. तर तुम्ही इझी ते व्हिडिओ बघून पाडू शकता आणि असाइनमेंट सोडू शकता मित्रांनो. सगळे असाइनमेंट झाल्याच्या नंतर तुम्ही सगळ्यात खाली यायचं. सगळ्यात खाली आल्याच्या नंतर बघा मित्रांनो काय करायचं माहिती आहे का, खाली दाखवतो तुम्हाला. टेक एक्झामवर क्लिक करायचं आणि एक्झाम घ्यायची. तिथे एकच.